नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांची कर्जमाफी ही शासनाने जाहीर केलेली यामध्ये योजना आणि निकष हे राज्यामध्ये प्रत्येकाला वेगवेगळे असू शकतात. तर शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्र कर्जमाफीच्या संदर्भात अलीकडे काही योजना देखील जाहीर झालेल्या आहेत. त्यानुसार काही मुद्दे हे विचारात घेतलेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, आर्थिक गट कर्जमाफीकरिता शेतकऱ्यांना वार्षिक उत्पन्न ठराविक मर्यादेच्या आतमध्ये हे कर्जमाफी अर्ज करणाऱ्या शेतकऱ्यांची असणे गरजेचे आहे. कर्जाची एक व्याख्या. तर शेतकरी मित्रांनो, 2022-23चा कालावधीमध्ये पीक कर्ज किंवा शेतीविषयक कर्ज घेतलेले थकबाकीत कर्ज यामध्ये बँका आणि सहकारी संस्था भूमी धारणा धरण जमिनीचे ठराविक क्षेत्र कर्जमाफीसाठी शेतकऱ्यांकडे हे मर्यादितपेक्षा जास्त नसावे. म्हणजेच उदाहरणार्थ 5 हेक्टरीपर्यंत कर्जमाफी योजनेसाठी हे शेतकरी पात्र असतील. तर शेतकरी मित्रांनो, आणि लहान भूधारक असणारे शेतकरी हे थकीत बँकेकडे आहेत, परंतु प्रामाणिक अशी शेतकरी ते आहेत. कर्ज परतफेड करण्याकरिता या ज्या शेतकऱ्यांचे आर्थिक सक्षम नाही तेच या कर्जासाठी अर्ज प्रक्रिया महात्मा ज्योतिबा फुले कर्जमुक्ती योजना आणि त्याचबरोबर मुख्यमंत्री शेतकरी कर्जमाफी योजना ही शेतकऱ्यांना किंवा तस्मै योजनेसाठी अर्ज हा या ठिकाणी करावा. आज सोबत शेतकऱ्यांनी आपली आधार कार्ड आणि बँकेची तपशील तसेच सातबारा उतारा आणि कर्जाच्या संबंधित असणारे कागदपत्र हे देखील जमा करणे फार आवश्यक आहे. बँक शाखा आणि स्थानिक प्रशासन कार्यालय किंवा ऑनलाईन पोर्टलच्या माध्यमातून ही अर्ज प्रक्रिया शेतकऱ्यांनी करावी किंवा या ठिकाणी केली जाते. महात्मा ज्योतिबा फुले कर्जमुक्ती योजना आणि त्याचबरोबर मुख्यमंत्री शेतकरी कर्जमाफी योजना ही शेतकऱ्यांना किंवा योजनेसाठी अर्ज हा या ठिकाणी करावा. तर शेतकरी मित्रांनो, या आज सोबत शेतकऱ्यांनी आपली आधार कार्ड आणि बँक. तर शेतकरी मित्रांनो, शासनाने म्हणजेच महाराष्ट्र सरकारने राज्यातील शेतकऱ्यांसाठी नवीन कर्जमाफी योजना ही जाहीर केलेली असून त्यामध्ये लाभार्थ्यांची यादी ही जिल्हा नियोजन पद्धतीने तयार केली जाते. या योजनेच्या माध्यमातून विशेष लाभ काही शेतकरी गटांना 50,000 रुपयांपर्यंतचे विशिष्ट प्रोत्साहन अनुदान हे या योजनेमधून दिले जाते. तर शेतकरी मित्रांनो, काही महत्त्वाच्या यामधील तारखा, यामध्ये कर्जमाफीची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्याचा होण्याचा असणारा कालावधी आणि ही कर्जमाफी आज सुरू होण्याची तारीख आणि शेवट होण्याची तारीख. तर शेतकरी मित्रांनो, अशीच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.